राम राम मंडळी, आपली शेती आपली माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपले आज दोडके तोडणी चालू आहे. बघा आपले दोडके, पहिली तोडणी चालू आहे आता. हे बघा इकडं पण दोडके, चांगला माल लागलेला आहे याला आता. हे बघा क्वालिटी पण व्हरायटी पण चांगली आहे. गावरान वजावर क्वालिटी आहे चांगली. हे बघा इकडं पण आहे. तारीवर बांधलेले आहे आपण दोडके. हे बघा क्वालिटी चांगली, क्वालिटी सुंदर क्वालिटी. हे बघा कळ्या पण चांगल्या याच्या, चांगल्या कळ्या. हे बघा इकडं पण आहे. हे बघा.